विकासशील इंसान पार्टी हा एका आंदोलनातून जन्माला आलेला पक्ष आहे. आपल्या राज्यातील सर्व लोकांची प्रगती होईल. स्वातंत्र्याच्या 77 वर्षानंतर असे घडले आहे की एका निषाद मल्लाहाचा मुलगा उपमुख्यमंत्री पदाचा उमेदवार आहे. भाजपने आमचा पक्ष तोडला. भाजपने आम्हाला काय दिले आहे? त्यांनी आम्हाला वचन दिले होते, वचन पूर्ण केले नाही. त्यामुळे समाजातील लोकांना समज आहे की त्यांच्यासाठी कोण चांगले आहे, त्यांचे शत्रू कोण आहेत आणि त्यांचे मित्र कोण आहेत. nitish kumarजी 20 वर्षापासून बिहारमध्ये त्यांची दृष्टी पूर्ण करू शकलेले नाहीत आणि तरीही लोक त्यांना मुख्यमंत्री बनवत आहेत. nitish kumar यांचा चेहरा थकलेला आहे आणि जनतेला ते सरकार बदलायचे आहे. हा आमचा प्लस पॉईंट आहे, यात काहीही नकारात्मक नाही.
सर, आमच्यासोबत सहभागी झाल्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद. तुमचे स्वागत आहे. पहिला मुद्दा, या संपूर्ण निवडणूक प्रचारात एक मोठी हेडलाईन आहे आणि ती म्हणजे तुम्ही. अभिनंदन उपमुख्यमंत्री. आम्हाला थोड्या विस्ताराने सांगा, वाटाघाटी कशा झाल्या? कारण बऱ्यापैकी समस्याजनक असणार, पण आम्हाला आतली गोष्ट ऐकायला आवडेल.
नाही, बघा, बाहेर जो समज निर्माण झाला आहे तशी परिस्थिती नाही आहे आणि आम्ही आघाडीत ब्लॅकमेल किंवा तशा गोष्टी करण्यासाठी थांबलो होतो असं काही नव्हतं, अशी कोणतीही गोष्ट नाही. मीडियाच्या समजुतीवर किंवा इतर कारणांवर आधारित अनेक गोष्टी अफवा म्हणून बाजारात फिरत होत्या. आम्ही ठरवले आहे की राष्ट्रीय जनता दल 2024मध्ये महाआघाडीसोबत राहील आणि आम्ही 2 किंवा 3 लोकसभा जागा लढवून ताकदीने आघाडीत प्रवेश केला होता. आणि त्यानंतर हे स्पष्ट होते की 2025ची निवडणूक होईल. निवडणूक तेजस्वी प्रसाद यादव आणि मुकेश सहनी यांच्या चेहऱ्यावर लढवली जाणार आहे. आणि 2024मध्ये हे आधीच स्पष्ट करण्यात आले होते की मुकेश सहनी उपमुख्यमंत्री पदाचे उमेदवार असतील. आम्ही आमच्या आघाडीत ते आधीच स्पष्ट केले होते. मुद्दा जागांविषयी होता. आम्हाला आणखी काही जागा लढवायच्या होत्या आणि यामुळे निश्चितपणे थोडी बोलाचाली झाली. पण शेवटी आमच्या मित्रपक्षानं हे अंतिम केले की आम्ही आता 15 जागांवर निवडणूक लढू, कारण मी आधीच्या आघाडीत नव्हतो आणि जे सर्व भागीदार होते ते आधीच निवडणुका लढवत होते. ते सर्वत्र जुळवून घेऊ शकले. मला तिथे जागा मिळवून देण्यासाठी त्यांना खूप अडचणींचा सामना करावा लागला. तरीही त्यांनी 15 जागा दिल्या. आम्हाला अधिक जागांवर निवडणूक लढवायची होती, पण ते शक्य झालं नाही. पण आम्ही एका विचाराने बांधलेलो आहोत आणि तो विचार असा आहे की आम्ही 2020मध्ये भाजपसोबतही काम केले आहे. आमच्यातील एका लहानशा गैरसमजामुळे आणि अनुभवाच्या अभावामुळे आम्ही वैचारिकदृष्ट्या सुसज्ज नव्हतो. याच कारणामुळे 2020मध्ये आम्ही महाआघाडी तोडून एकट्यानं निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला होता. पण शेवटच्या क्षणी अमित शहाजींचा त्यांच्यासोबत येण्यासाठी फोन आला आणि त्यांनी आम्हाला 11 जागा आणि एक MLC देऊन सामावून घेतलं. म्हणून आम्ही 2020मध्ये त्यांच्या आघाडीत सामील झालो आणि निवडणूक लढवली. आणि त्यावेळी महागठबंधनचे सरकार बनले नाही आणि NDAचे सरकार स्थापन झाले. माझे 4 आमदार होते आणि ते 4 आमदार सरकारची चावी होते.
जर आम्ही आमचा पाठिंबा दिला नसता तर नितीशजींचे सरकार बनले नसते आणि नितीशजी मुख्यमंत्रीही झाले नसते. आम्हाला अनेक प्रकारचे प्रस्ताव होते, या उपमुख्यमंत्री व्हा. त्या चौघांनाही MLC म्हणून नियुक्त करून मंत्री बनवण्यात येत होते. आम्ही तो मार्ग निवडला नाही. आम्ही कोणाचंही वाईट करू शकत नाही. प्रामाणिकपणाच्या मार्गावर आम्ही NDA सरकार स्थापन केले आणि त्यानंतर NDA सोबत राहून आम्ही मुख्यमंत्री बनवला. मी मंत्री झालो. मग असं बोलणं झालं होतं की अमित शहाजींनी आम्हाला वचन दिलं होतं की ते आमच्या आरक्षणावर काम करतील आणि मच्छीमार समाजाला आरक्षण देतील. ते टाळाटाळ करत होते, म्हणून आम्ही विचार केला की आपण आपली ताकद वाढवावी. मी उत्तर प्रदेशमध्ये गेलो आणि 2022च्या निवडणुकीला सामोरे गेलो. आम्ही 22-52 जागावर निवडणूक लढवली आणि त्यांना हे आवडले नाही की मुंबईचा एक मुलगा येऊ शकतो, बिहारमध्ये आपला प्रभाव पसरवू शकतो आणि आता 4-11 जागा जिंकून 4 आमदार बनवू शकतो. भविष्यात ते 40 आमदार बनवतील. आम्ही बिहारमध्ये स्वतःच्या बळावर सरकार बनवू. म्हणून हा सगळा विचार करून त्यांनी आमच्या पक्षाचे आमदार विकत घेतले आणि आम्हाला सरकारमधून काढून टाकले. आणि 2022 पासून
असं ठरले होते की तुम्ही 2024 मध्ये मुख्यमंत्री व्हाल, पण ते पूर्णपणे गुप्त होते.
हो.
आणि तुम्ही आनंदी आहात का? तुम्ही आनंदी आहात की तुम्हाला कमी जागा मिळाल्यामुळे थोडे नाराज आहात? आता तुम्हाला काय वाटते?
आनंदी, आनंदी, आनंदी आहे आणि उपमुख्यमंत्री पदाचा उमेदवार आहे. माझा चेहरा पुढे करून माझे लोक निवडणूक लढवतील. ते मैदानात उतरले आहे आणि आमच्यावर विश्वास ठेवून सरकार बनवण्यासाठी लढत आहेत. कारण हा राजकीय पक्ष विकासशील इंसान पार्टी हा एका आंदोलनातून जन्माला आलेला पक्ष आहे, ज्याला आपल्या सर्वांनी आपल्या मुलांच्या भविष्यासाठी सतत संघर्ष करून एका राजकीय पक्षात रूपांतरित केले आहे. तर लोक आनंदी आणि उत्साही आहेत की पुढच्या बनणाऱ्या सरकारमध्ये आपलाच भाऊ, आपलाच मुलगा उपमुख्यमंत्रीपदाचा उमेदवार असेल आणि आपल्या राज्यातील सर्वांची प्रगती होईल. आम्ही सुद्धा त्याचा एक भाग असू आणि स्वातंत्र्यानंतर 77 वर्षांनी हा क्षण आला आहे. इथे एका निषाद मल्लाचा मुलगा उपमुख्यमंत्रीपदाचा उमेदवार आहे. खरं तर आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार भारतात असं पहिल्यांदाच होत आहे की मुख्यमंत्र्यांसोबत उपमुख्यमंत्र्यांच्या नावाचीही घोषणा केली जात आहे. हीच आमची ताकद आहे. वोट बँक आमच्या सोबत आहे. बिहारमध्ये निषाद समाज, मच्छीमार समाज 50 ते 11% आहेत आणि ते 22 नावांनी ओळखले जातात. आणि माझी ताकद फक्त आजची नाही. 2015मध्ये सुद्धा बिहारमधील लोक त्यावेळी अमित शहा यांना ओळखत नव्हते. ते जस्ट लाईक पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. त्यांनी उत्तर प्रदेशात सर्वाधिक जागा जिंकल्या होत्या आणि दिल्लीची निवडणूक हरल्यानंतर ते बिहारमध्ये 2015ची निवडणूक लढवत होते आणि त्यांनी संपूर्ण बिहारमध्ये मला सोबत घेऊन 47 सभा घेतल्या. त्यावेळी मी 2014मध्ये राजकारणात प्रवेश केला आणि 2015मध्ये त्यांनी माझ्यासोबत 47 सभा केल्या. माझ्या केवळ एका वर्षाच्या कामाच्या आधारावर अमित शहा यांनाही वाटले की मुकेश सहनी यांची स्वतःची वोट बँक आणि ताकद आहे. आणि 2020मध्ये सुद्धा त्यांच्याकडे दुसरा पर्याय नव्हता. त्यावेळी सुद्धा त्यांना वाटले की जर मुकेश सहनी त्यांच्यासोबत नसतील तर ते 40 ते 50 जागा गमावतील, म्हणून त्यांनी स्वतःच्या वाट्यातून जागा देण्याचे निवडले. गेल्या 11 वर्षांपासून मी लोकांमध्ये स्वतःसाठी एक स्थान निर्माण करण्यासाठी संघर्ष केला आहे आणि मी त्यांच्या हक्कांसाठी लढत आहे. माझ्यासाठी सत्ता महत्त्वाची नाही. मी मंत्री झालो होतो. जर मी अमित शहा, मोदी, योगी यांचा जय जयकार केला असता आणि युपीमध्ये लढायला गेलो नसतो तर आज मी मंत्री असतो. मला त्यांच्यात सामील होण्यासाठी नेहमीच ऑफर्स होत्या. 2024मध्ये लोकसभेसाठी श्री मोदींकडूनही येऊन खासदार बनण्याची ऑफर होती. माणसांनो, धर्मासाठी लढा आणि मंत्री बना, म्हणून ते नेहमी या सर्व ऑफर्स देत राहिले. पण सध्यासाठी मी माझ्या विचारधारेला बांधील आहे, कारण माझा विश्वास आहे की भारतीय जनता पक्ष फक्त वचनं देतो पण ती पूर्ण करत नाही आणि आम्ही बिहारमध्ये आधीच नेते आहोत. तिथे गेल्यावर मी नेता राहणार नाही, मी तिथे उभा असेन. भाजप जे काही म्हणेल ते आम्हाला ऐकावे लागेल, ते करावे लागेल, मग आपल्या लोकांना त्यांचा हक्क मिळणार नाहीत.
तुम्ही एक नारा दिला आहे की भाजपला तोडल्याशिवाय आम्ही थांबणार नाही.
हो.
बिहारसारख्या राज्यात जिथे मित्र शत्रू बनतात आणि शत्रू मित्र बनतात, राजकारणात एवढा राग दाखवणे योग्य आहे का?
नाही, बघा, जिद्दीचा प्रश्न आहे. त्यांनी आम्हाला आधीच तोडून टाकलं होतं. आमच्या निराशेनं आम्हालाच निराश केलं. तुम्ही आम्हाला दिलेलं वचन पाळलं नाही. आमचे लोक रोज तुटत आहेत, ते रोज मरत आहेत, नाही का? स्वातंत्र्याच्या 77 वर्षात पहिल्यांदा आम्ही गरीब आणि कष्टात जगणाऱ्या मागासलेल्या समाजातील मुलाला आमदार बनवलं आणि त्याला मंत्री बनवल्यानंतर तो राज्याची सेवा करत होता. त्याने पाहिलं जो समाज गुलाम होता तो कसा मालक बनत होता. त्यांनी आम्हाला मंत्रिमंडळातून बाहेर काढलं, आम्हाला सरकारमधून बाहेर काढण्यात आलं. सरकार आम्हीच बनवलेलं असल्यामुळे त्यांच्यासाठी आमच्या तोंडून चांगले शब्द कसे निघतील, म्हणून आम्ही देखील एक संकल्प केला आहे. बिहारमध्ये संपूर्ण निषाद समाजातील 50 लाख लोकांनी राज्यभरात शपथ घेतली होती हातात गंगाजल घेऊन. आरक्षण नाही, युती नाही, युती नाही, मत नाही. आम्ही याच संकल्पाने काम करत आहोत आणि इथे आमचं स्वतःचं सरकार बनवण्याची आमची प्रतिज्ञाही आहे. आम्ही सरकार बनवा, अधिकार मिळवा या घोषणेसोबत आहोत आणि आम्हाला बिहारमधून भाजपला संपवायचं आहे, कारण त्यांनी आम्हाला संपवलं आहे. मी एका गरीब माणसाचा मुलगा आहे आणि मी माझ्या लोकांसाठी काम करत होतो. त्यांनी आमचा आमदार विकत घेतला आहे. आमचीही एक इच्छा आहे, ती पूर्ण होईल की नाही ही नंतरची गोष्ट आहे, पण आम्ही आमचा प्रयत्न तर करू शकतो. ते प्रयत्न करत आहेत की बिहारमध्ये भाजपचं सरकार बनू नये.
मुकेशजी, उपमुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून घोषणा व्हावी हा तुमचाच आग्रह होता, ज्यात तुम्ही यशस्वी झालात. पण आतापर्यंत आम्ही जे पाहिलं आहे ते हे की मल्लाह समाजाचं यादवांसोबत पारंपरिक वैर आहे.
हो.
आणि तुम्हाला हेही माहीत आहे की राजकीय कारणांमुळे तुम्ही EBC समाजातून येत असल्याने तुम्ही तुमचं नाव घोषित करून घेण्यात यशस्वी झालात. पण तुम्हाला वाटतं का की तुमची मतं महाआघाडीला इतक्या सहजपणे मिळतील?
बघा, आम्ही सध्या खूप मेहनत करत आहोत. जमिनीच्या लढाईबद्दल तुम्ही जे म्हणालात ते खरं आहे आणि याच कारणामुळे आमचे लोक एकेकाळी काँग्रेस पक्षात होते.
काँग्रेसनंतर आमच्या लोकांनी लालूजींवर विश्वास ठेवला, त्यांना आपला मसीहा आणि गरीब, मागासलेले आणि दलितांचा आवाज मानून आणि ते बराच काळ त्यांच्यासोबत उभे राहिले. पण नंतर अशी परिस्थिती निर्माण झाली की आमच्या लोकांवर अन्याय होऊ लागला, आमच्या लोकांशी वाद झाला. तर ह्या लोकांनी नितीशजींवर विश्वास ठेवायला सुरुवात केली किंवा भारतीय जनता पक्षासोबत युती करून, आणि आपण म्हणू शकता की ते 2020 पर्यंत एकत्र होते. पण याच दरम्यान आम्ही आमच्या लोकांच्या मनात स्वतःसाठी एक जागा बनवली. आज बिहारमधील संपूर्ण निषाद समाज मला त्यांचा भाऊ, त्यांचा मुलगा आणि त्यांचा नेता मानतो. त्यामुळे आम्ही नक्कीच त्या मार्गावर काम करत आहोत. जिथे संघर्ष खूप मोठ्या प्रमाणावर आहे तिथे जखमा भरण्यास थोडा वेळ लागू शकतो. पण तसं नाहीये तर ते लोक भाजपला मत का देतील? काहीतरी कारण असायला हवं. भाजपने आमचा पक्ष फोडला. भाजपने आम्हाला काय दिलं आहे? त्यांनी आम्हाला एक वचन दिलं आणि जेव्हा ते त्यांनी पूर्ण केलं नाही तेव्हा समाजातल्या लोकांना समजण्याची बुद्धी आहे की आमच्यासाठी कोण चांगला आहे, आमचे शत्रू कोण आहेत आणि आमचे मित्र कोण आहेत. त्यामुळे आज आम्हाला असं वाटतं की आम्ही जरी अतिमागास वर्गात मोडत असलो तरी आम्ही निषाद समाज त्यात सर्वात मजबूत स्थान असलेली जात आहोत. आम्ही खूप मजबूत आहोत कारण आमचे लोक पंचायतीच्या लोकप्रतिनिधींना भेटू शकतात. आम्हाला आता पंचायतीमुळे कळलं आहे की सत्ता काय असते. त्यामुळे आता आमच्यासाठी कितीही मोठा संघर्ष असला तरी आमचे लोक एका विचारधारेने बांधलेले आहेत आणि ते महाआघाडीलाच ठामपणे मतदान करतील. आणि जिथे कुठे एकास एक प्रकरण असेल, एकास एक लढत असेल तर तिथे भाऊ भाऊ सुद्धा लढतील आणि तिथेही फूट पडेल. त्यामुळे मला वाटतं की 99.9% लोक सहमत आहेत आणि एकत्र येण्यास तयार आहेत आणि ह्यावेळी आम्ही मजबूतपणे सरकार स्थापन करू.
जर ह्या वेळचा निवडणुकीचा निकाल मागच्या वेळेसारखा लागला तर?
हो.
जर भाजपला 5-10 आमदार कमी पडले तर ते तुमचा पक्ष पुन्हा फोडणार नाहीत याची तुम्ही काय खात्री देणार? ते तुमचे आमदार पुन्हा विकत घेणार नाहीत?
मला अजूनही याची भीती वाटते. मलाही. आता आम्ही काय करू शकतो? आम्ही बाबासाहेब भीमराव आंबेडकरांच्या संविधानाला मानणारे आहोत. आमदार विकत घेणे हा गुन्हा आहे असे आम्ही मानतो. ती जनादेशाची चोरी आहे कारण जनतेने त्या आमदाराला निवडून दिलेला आहे. तुम्ही तुमच्या सोयीसाठी त्यांच्यावर विश्वास ठेवला आहे आणि जर कोणी ते विकत घेत असेल तर तो गुन्हेगार आहे. आज मी रस्त्याने चाललो आहे. जर कोणी माझी हत्या घडवून आणली किंवा मला गोळी मारायला कोणाला पाठवलं तर मला वाटतं की मारणाऱ्यापेक्षा मारण्याचा आदेश देणारा मोठा गुन्हेगार आहे. त्यामुळे लोकशाहीमध्ये कोणाचे आमदार विकत घेणे आणि सरकार पाडणे हे योग्य नाही आणि आम्ही तरी काय करणार? आता त्यांच्याकडे मोठे उद्योगपती आणि खूप श्रीमंत लोक आहेत, त्यांना खूप पैसे मिळतात. ते 1 किंवा 2 अब्ज रुपये देऊन आमदार किंवा खासदार विकत घेऊ शकतात. आपण काय करू शकतो? आपल्याकडे पर्याय नाही. हे जनतेने पाहून त्यांना इतके खाली आणले पाहिजे की त्यांना 50 जागांची गरज भासेल, जे एक अशक्य काम होऊन बसेल.
बिहार आता सर्व राज्यांमध्ये सर्वात गरीब आहे. दरडोई GDP सर्वात कमी आहे, पण लोक खूप विलक्षण हुशार आहेत. मला वाटतं आपले लोक सर्व राज्यांमध्ये सर्वात हुशार आहेत, तरीही राजकारण्यांनी बिहारची वाताहत केली आहे. का? राजकारण्यांनी ते कसं खराब केलं?
इथले लोक चांगले आहेत, पण राजकारण्यांनी बिहारला कसं खराब केलं?
एक परिस्थिती निर्माण झाली आहे आणि केवळ राजकारणीच त्याला जबाबदार नाहीत. लोकांच्या उणीवेमुळे आज आपण या परिस्थितीला पोहोचलो आहोत आणि फक्त एका व्यक्तीला दोष देणे योग्य ठरणार नाही. आणि
पण तुम्ही सहमत आहात का की लोक चांगले आहेत, राजकारणी चांगले नाहीत?
नाही, म्हणजे लोक चांगले आहेत, राजकारणीही चांगले आहेत. लोकांमध्ये आणि नेत्यांमध्येही काही उणीवा आहेत, हेच सत्य आहे. आज तुम्ही बघा, जर नितीशजींना वाटत असेल की गुजरातचे दरडोई उत्पन्न वर्षाला 3 लाख रुपये आहे आणि बिहारचे 60,000 रुपये आहे, तर मग आपल्या बिहारमध्ये इतके शिकलेले लोक असूनही ते 20 वर्षांपासून त्याच सरकारला का निवडून देत आहेत? ते सोडून दिले पाहिजे. आणि मला वाटतं की हे बरोबर नाही, कारण जर तलावात पाणी साचले तर त्यालाही वास येऊ लागतो. तर nitish kumar 20 वर्षापासून बिहारमध्ये आपली दूरदृष्टी पूर्ण करू शकलेले नाही आणि लोक त्यांना मुख्यमंत्री बनवत आहेत आणि त्याला मी सुद्धा जबाबदार आहे, कारण आम्ही 2020मध्ये त्यांना मुख्यमंत्री बनवले. ठीक आहे, पण ते या गोष्टींनी जनतेला मूर्ख बनवत आहेत, जसे की मोदीजी 2 कोटी नोकऱ्या देतील, परदेशातून काळा पैसा परत आणतील आणि 15 लाख रुपये देतील. हे सर्व सांगितले गेले आहे. आत्ताच 5 किलो तांदूळ खायला घातले, त्यानंतरही देशातील लोक मोदीजींना बहुमत देत राहतात. आम्ही लढाई लढू शकतो, पण त्यांच्याकडे एक चक्रव्यूह, अनेक सापळे आणि साधने आहेत, ज्याचा वापर सत्ताधारी सरकार ED आणि CBIला तैनात करून करते. उदाहरणार्थ, गेल्या लोकसभा निवडणुकीत राहुल गांधींचे बँक खाते जप्त करण्यात आले. निवडणुकीच्या मध्यात त्यांच्याकडे पैसे नव्हते आणि ते खर्च करू शकले नाहीत आणि परिणामी आम्ही हरलो. तर जर ते या सर्व गोष्टींचा वापर करत असतील तर ते लोकशाही नष्ट करत आहेत. ते आज जे करत आहेत ते हिटलरच्या राजवटीसारखेच आहे आणि आमच्याकडे लढण्याशिवाय पर्याय नाही.
माझा एक शेवटचा प्रश्न आहे. या निवडणुकीत महाआघाडीसाठी 3 सकारात्मक आणि 3 नकारात्मक गोष्टी कोणत्या आहेत?
एक प्लस पॉईंट म्हणजे एक नवीन तरुण चेहरा तेजस्वी प्रसाद यादव, जे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार आहेत. प्लस पॉईंट हा आहे की अत्यंत मागासलेल्या मल्लाह समाजाचा एक मुलगा, ज्याची स्वतःची व्होट बँक आहे, तो उपमुख्यमंत्री आहे. प्लस पॉईंट हा आहे की nitish kumar एक थकलेला चेहरा आहे आणि जनतेला सरकार बदलायचं आहे. हाच आमचा प्लस पॉईंट आहे, निगेटिव्ह काहीच नाही.
ठीक आहे, काँग्रेस म्हणत आहे की तुम्ही सगळे जिंका, 3 उपमुख्यमंत्री असतील.
तुम्ही आणि आणखी दोन, हे तुम्हाला ठीक वाटतंय? तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
नाही, आम्ही
सगळे समान असतील की वेगवेगळे?
कसं?
नाही, बघा, एक मुख्यमंत्री पद स्पष्ट आहे, एक उपमुख्यमंत्री स्पष्ट आहे. त्या व्यतिरिक्त आम्ही म्हटलं की समाजाला जोडण्यासाठी आणि सन्मान देण्यासाठी आमच्या आघाडीतून आणखी उपमुख्यमंत्री नेमले जातील. किती बनवले जातील हे अजून स्पष्ट नाही. ते कोण असतील हे सुद्धा स्पष्ट नाही. सरकार स्थापन झाल्यानंतर हा अधिकार मुख्यमंत्र्यांकडे असतो आणि आम्ही बसून ठरवू की आणखीन किती असतील आणि ते लोक कोण असतील. वेळ आल्यावर आम्ही तो निर्णय घेऊ. सध्या एक मुख्यमंत्री आणि एक उपमुख्यमंत्री आहेत.
पण ते 6, 8 किंवा 10 नसतील, बरोबर ना?
नाही, तेवढे नसतील. मंत्रिमंडळात एवढे मंत्री असतील जे हा मला वाटतं 36 कॅबिनेट मंत्री असतील.
हे उपमुख्यमंत्री आहेत. 10 उपमुख्यमंत्री नसतील का?
नाही, तसं होणार नाही.
हे मीडियामध्ये आले आहे.
माझा एक छोटा प्रश्न आहे. जेव्हा वाटाघाटी दरम्यान मतभेद चालू होते, जेव्हा तुम्ही
ते म्हणाले की आता बास झालं, म्हणून राहुल गांधींनी स्वतः मुलाखत घेतली. हे खरं आहे का?
नाही, बघा, जागांसंदर्भात नक्कीच काही मतभेद होते आणि मागच्या वेळी आमची चूक ही झाली की आम्ही पत्रकार परिषदेत युती तोडली. आम्हाला अशी कोणतीही परिस्थिती निर्माण करायची नव्हती आणि आम्हाला महाआघाडीसोबत घट्ट राहायचे होते आणि आम्ही शपथ घेतली होती की भाजपला हरवण्यासाठी आम्ही कोणतेही आणि प्रत्येक बलिदान देण्यास तयार होतो. नक्कीच, पण जागांवरून काही मतभेद होते जे राहुल गांधीजी, दीपांकरजी आणि इतर मित्रपक्षांनी जागांची संख्या समायोजित करून मध्यस्थी केल्यावर मिटले, जेणेकरून आम्ही आघाडीत राहू शकू. राहणे ही माझी प्राथमिकता होती. आमच्या मित्रपक्षांना आणि राहुल गांधीजींनाही आम्ही राहावे असे वाटत होते, म्हणून आम्ही 15 जागांवर एकमत झालो आणि म्हणूनच आज आम्ही आघाडीत आहोत. ते थोडंसं होतं अगदी किरकोळ, पण त्यांनी काही फरक पडत नाही.